अमरावती येथील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात विदर्भस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अखिल भारतीय भोई समाज संघाचे कोल्हापूर अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ काटकर, तर अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त न्यायाधीश चंद्रलाल मेश्राम उपस्थित होते. तर स्वागत अध्यक्ष देवीदास नेमाडे, प्रमुख अतिथी म्हणून माजी राज्यमंत्री नामदार बच्चूभाऊ कडू, नाशिक येथील कांतीलाल लकारिया, विदर्भ भोई सेवा संघाचे अध्यक्ष उकांडराव सोनोने, वासुदेव सुरजुसे, किरण पातुरकर, गणेश खारकर यांच्यासह अनेक गणमान्य व्यक्ती व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी विवाह इच्छुक वधूवरांनी उपस्थित भोई समाज बांधवांसमोर आपला परिचय करून दिला. भोई समाजातील सामाजिक कार्यातील विविध मान्यवरांना भोई समाज गौरव पुरस्कार देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. त्याचप्रमाणे विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा सुद्धा शाल आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news.
सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्। सत्यं शिवं सुन्दरम्.